बुलढाणा येथील स्थानिक गुन्हे शाखेची जळगाव जामोद परिसरात कारवाई. एका महिलेसह दोघांकडून दोन शस्त्रे जप्त. बऱ्हाणपूर जिल्ह्यातील पचोरी येथील अशोकसिंग नंदासिंग पटवा व त्याची पत्नी हे दोघेही दुचाकीवर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद भागात येत असताना निमखेडी फाट्यावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली. या दोघांजवळून दोन पिस्टल आणि 23 जिवंत राऊंड असा 1,73,000 रुपयाचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी फाट्यावर घडलेल्या या घटनेप्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध कलम 3, 7, 25 भारतीय हत्यार कायदा सहकलम 123, 135 मपोका अन्वये दाखल करून दोघांनाही अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी अशोक लांडे, सपोनी आशिष चेचरे, पोहेका लेकुरवाडे, ऐजाज खान, गणेश पाटील, गजानन गोरले, युवराज या पथकाने केले.